नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या अंदाजपत्रकीय अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत आणि विविध सोयी सुविधांबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे आणि याच लोकसभेच्या अधिवेशनामध्ये मिशन पोषण टू पॉईंट झिरो हे ठरवण्यात आले. तर आता आपण पाहूया मिशन पोषण टू पॉईंट झिरो हे काय आहे आणि हे अंगणवाडीमध्ये कशा प्रकारे राबवले जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. सर्वांना नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education channel. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही मिशन पोषण टू पॉईंट झिरो. तर चला आपण सुरुवात करूया. गावोगावी सुरू असलेल्या अंगणवाड्या म्हणजे चिमुरड्यांचे हक्काचे खेळण्याचे, शिकण्याचे व भरपेट खाण्याचे ठिकाण. गावासह अगदी वाडी वस्तीवरही अंगणवाडी सुरू आहे. याच अंगणवाडीत काम करणाऱ्या सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केल्यावर अखेर त्यांची दखल घेत महाराष्ट्र सरकारने महत्त्वाची घोषणा केली आहे. मागील मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याने अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यानुसार मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. महाराष्ट्रातील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्या संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून राज्याला मान्यता देण्यात आल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी खासदार श्रीनिवास पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नावर दिली. राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू होते. त्यांच्या विविध मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यात याव्या यासाठी अंगणवाडी कर्मचारी सेविका यांनी खासदार पाटील यांना निवेदन दिले होते. त्याची दखल घेत खासदार पाटील यांनी लोकसभेच्या अंदाजपत्रकीय अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत आणि विविध सोयी सुविधांबाबत प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देताना केंद्रीय बालविकास मंत्री स्मृती इराणी म्हणाल्या की मिशन पोषण टू पॉईंट झिरो देशभरातील अंगणवाडी केंद्राची संख्या तर्कसंगत करण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थी मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. मिशन पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत नेमका काय फायदा आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. तर पुढे बघूया. महाराष्ट्रातील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्यांच्या संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून महाराष्ट्र राज्याला मान्यता देण्यात आली आहे. मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत पन्नास हजार अंगणवाडी इमारत पाच वर्षाच्या कालावधीत प्रत्येक वर्षी दहा हजाराप्रमाणे बांधण्यात येणार आहेत. प्रसूती आणि बालपण काळजी आणि विकासासाठी सक्षम अंगणवाड्या आहेत. पारंपरिक अंगणवाड्यांपेक्षा चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव आहे. आता दोन नंबर बघूया. Internet, WiFi connectivity, L E D screen, water purifier केंद्रे, आर ओ मशीनचे आणि स्मार्ट शिक्षण उपकरणांनी सुसज्ज अकराशे पन्नास अंगणवाड्या झाल्या आहेत. एक हजार एकशे पन्नास अंगणवाड्या झाल्या आहेत सुसज्ज असं त्यांचं म्हणणं आहे. अंगणवाड्यांचे मानधन वाढवतो असं पहा स्मृती इराणी यांनी म्हटलेलं आहे. काल जी मी व्हिडिओ टाकला त्यामध्ये पण हेच सांगितलं होतं, पण काही तायांना खोटं वाटत होतं. मैत्रिणींना विश्वास ठेवा, मी जे शासनाकडून अपडेट मिळते त्यावरच व्हिडिओ बनवत असते, मी स्वतःचं काहीही टाकत नाही. तर बघा, अंगणवाड्याचे मानधन वाढवतो. एक ऑक्टोबर दोन हजार अठरापासून केंद्र सरकारने अंगणवाड्याचे मानधन वाढवलेले आहे असे स्मृती इराणी म्हणतात. मार्गदर्शक तत्वानुसार मंत्रालय अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीच्या संधी दिल्या आहेत. अंगणवाडी सेविकांना एकशे ऐंशी दिवसाच्या पगारी गैरहजेरीची परवानगी देण्यात आली आहे. तर पहा ताईंनो, आपल्याला फक्त वर्षाच्या सोळाच सुट्ट्या होत्या. आता या पत्रानुसार एकशे ऐंशी दिवसाच्या पगारी गैरहजेरीची परवानगी देण्यात आली आहे. म्हणजे एकशे ऐंशी दिवस आपल्याला जर काही गंभीर आजार वगैरे असेल तर एकशे ऐंशी दिवस भरपगारी रजा मिळणार आहे किंवा प्रसूती रजा संपल्यानंतर बाळाच्या संगोपनासाठी आपल्याला ही एकशे ऐंशी दिवसाची पगारी रजा मिळणार आहे. तीन नंबर बघूया, प्रसूती रजा एकदा पंचेचाळीस दिवसासाठी गर्भपात सशुल्क अनुपस्थिती तसेच वीस दिवसाची वार्षिक पाने अनुज्ञेय आहेत. दोन साड्या आणि विम्याचे लाभ दिले गेलेले आहेत. चार नंबर बघा, प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज अंतर्गत विमा संरक्षण. अंगणवाडी कोविड नाईन्टीनमध्ये गुंतलेल्या कामगार आणि अंगणवाडी मदतनीस संबंधित कामे अंतर्गत पन्नास लाख विमा संरक्षण प्रदान केलेले आहे. अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना सरकारकडून चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सरकार तत्पर आहे असेही त्या म्हणाल्या. तर मैत्रिणींनो, मी जो कालच्या तारखेत व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओवर बऱ्याच ताईंनी कॉमेंट टाकल्या होत्या की जी आर काढा तेव्हाच खरं वाटेल. तर मैत्रिणींनो, शासनाने निर्णय घेतल्यावर लगेच जी आर निघत नसतो, ते धोरणात्मक निर्णय असल्यामुळे ते विधेयक वगैरे पास करावं लागते आणि त्यानंतर जी आर निघत असतो. तर थोडं समजून घेत चला आणि व्हिडिओवर विश्वास ठेवत चला. तर ताईंनो, आपण जे पोषण अभियान दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये राबवले जाते आपल्याकडे अंगणवाडीमार्फत, तसंच हे मिशन पोषण टू पॉईंट झिरो हे आहे आणि त्यामार्फत आपल्याला बऱ्याच सुविधा पण मिळणार आहे असं माननीय स्मृती इराणी यांनी सांगितलेलं आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो. पण व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करायला विसरू नका.